महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आपला एक इतिहास आणि ठसा उमटणारे एक नवीन.
मी सुनील भाऊ कोटकर
माझे नाव राजीव तिटे पाटील. मराठा क्रांती मोर्चा असेल, जरांगे पाटलाचे आंदोलन असेल, सुनील भाऊ आणि आम्ही खांद्याला खांदा लावून काम करणारे बांधव आहोत. मागे कोपर्डीचं प्रकरण घडलं तेव्हा कुणालाही त्या कोपर्डीच्या प्रकरणाविषयी जाणीव नव्हती, परंतु आमच्या या बांधवानं सर्वप्रथम आपल्या एपीआय कॉर्नर येथे पहिली गाडी फोडली आणि या आंदोलनाची धगधग पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिली. तिथून सुनील भाऊची खरी क्रांतीची ज्योत पेटली आणि त्यानंतर सुनील भाऊनी झुंजार छावा संघटनेची स्थापना केली. झुंजार छावा संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील गोरगरिबाची जनतेची सेवा ही पूर्ण संघटना करत असते. त्यांच्या नेतृत्वामध्ये आज अतिशय चांगली त्यांची संघटना काम करते. हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे बिल कमी करणं असो किंवा रस्त्यावर गोरगरिबांना मदत करणं असो, त्यांची संघटना आज कुठल्याही पक्षाशी संलग्न नसताना अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या नेतृत्वात काम करत आहे. मी आज सुनील भाऊला त्यांच्या या वाढदिवसाच्या दिवशी जास्त वेळ न घेता त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज माझ्यासोबत जेव्हा जरांगे पाटलाच्या खांद्याला खांद्याला सुनील भाऊ जेव्हा काम करतात, खऱ्या अर्थानं हा मावळा आजच्या महाराष्ट्राने त्यावेळेस बघितला. कुठलाही ऊन वारा पाऊस काही न बघता जेव्हा जरांगे पाटलांच्या घरावर ज्या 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 ठिकाणी सरपंचाच्या आंतरवाली सराटीला ड्रोन उडत होतं, सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये ती घटना बाहेर आणून जरांगे पाटलाला सुरक्षा दे म्हणून हा चौक जिजाऊ चौक बंद करणारा हा आवली आहे. असे असंख्य काम हजारो आंदोलन या माणसाने केले आणि ते सगळे आंदोलन सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि टीव्ही नाईन माध्यमातून सगळीकडे पोहोचवण्याचं काम हा या माणसाने केलं. आज मी माझ्या वतीनं आज मी माझ्या वतीनं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं
जरांगे पाटलाच फोन आहे.
आणि जरांगे पाटील मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सुनील भाऊ कोटकर हे मराठा योद्धा, यांचं नाव म्हणजे एवढं हे झालं आज ग्रामीण भागातून एवढं प्रचंड हे सात तालुक्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये तालुके असतील, त्यानंतर बाहेरच्या जिल्ह्यातील दुरून दुरून चारशे किलोमीटर दुरून असे लोक भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. की भाऊंचं कार्यच एवढं मोठं आहे बांधवांनो, मी सांगू इच्छितो भाऊंनी युवकांना खूप असं प्रेरणा दिली आहे. ग्रामीण भागात जाऊन हे जे मराठा क्रांती मोर्चाचं जे आपल्याला आरक्षण मिळालं आहे बांधवांनो, याच्यामध्ये सिंहाचा वाटा जो आहे तो भाऊंचा सिंहाचा वाटा आहे. कारण भाऊंनी जो मराठा क्रांती मोर्चाचे जे मोर्चे निघाले सुरुवातीपासून, हे अठ्ठावन्न मोर्चे निघाले, हे मोर्चे सुरुवात जी झाली आहे ती आपल्या छत्रपती संभाजीनगर म्हणून झाली बांधवांनो. त्यांनी कोपर्डीच्या निषेधार्थ येथे बस फोडली होती भाऊंनी. त्यावेळेस एवढे कडक अमितेश कुमार इथे होते, तरी सुद्धा भाऊंनी कुठलाही विचार न करता, कुठलाही आपल्या फॅमिलीचा विचार न करता हे मोठं कार्य केलं आणि ती ठिणगी पडली. ठिणगी पडल्यानंतर मराठा क्रांती मोर्चाला सुरुवात झाली बांधवांनो. ही कोपर्डी ताईला अजूनही न्याय मिळाला नाही हे पण बोलतो बोलू इच्छितो. तरी सुनील भाऊ जे कार्य आहे हे ग्रामीण भागातील हा क्रेज बघता शहरीपेक्षा ग्रामीण भागातून खूप असे तालुक्यातून लोक सुनील भाऊला शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. कारण ते जे प्रामाणिक काम करतात आणि त्यांची जी निस्वार्थ काम करण्याची पद्धत आहे आणि प्रत्येकाला जे सहकार्य करतात, सहकार्याची भावना असते ही सुनील भाऊची असते नेहमी. तर मी हे माझे बालमित्र आहेत आणि शाळेत शाळेपासून आम्ही सोबत आहोत. आम्ही एका गावचे आहोत, लासूर गावचे. तर आम्ही वेळोवेळी आम्हाला साथ देतात आणि युवकांचे ते प्रेरणास्थान बन प्रेरणास्थान बनले आहेत आता सध्या. तर मी सुनील भाऊला आज या वाढदिवसाप्रसंगी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हा उदंड प्रतिसाद तुम्ही सर्वांनी जनतेने भाऊच्या इथे येऊन जो आम्ही आम्हाला प्रतिसाद दिला त्यांचे सर्वांचे, ग्रामीण भागातील तरुणांचे, ज्येष्ठांचे, युवकांचे, डॉक्टरांचे, वकिलांचे, त्यांचे सर्व मित्रमंडळींचे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. भाऊ तुम्हाला परत एकदा आमच्याकडनं वाढदिवस शुभेच्छा.
आज श्री माननीय सुनील भाऊ कोटकर, झुंजार छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक आणि गोरगरिबाचे कैवारी असे सुनील भाऊ कोटकर यांना वाढदिवसाच्या शुभमय शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपल्याला उदंड आयुष्य, अनंत शुभेच्छा हीच ईश्वर चरणी प्रार्थना. आपल्या हातून आई वडिलाची सेवा घडो, समाजाची सेवा घडो, देशाची सेवा घडो अशी मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि सुनील भाऊला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या अशा खूप खूप शुभेच्छा देतो.
मी आप्पासाहेब विनायकराव हिवाळे पाटील, भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक, सातारा देवळे. सर्वप्रथम मी आमचे मित्र सुनील भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाखाच्या शुभेच्छा देतो व छत्रपती शिवरायाजवळ अशी प्रार्थना करतो की त्यांना उदंड असं आयुष्य लाभो, त्यांच्या हातून सर्व गोरगरिबांची, साधू संतांची, आईवडिलांची, परिसरातील सर्व नागरिकांची सेवा घडो व त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये देव त्यांना यश देवो.
त्यांना मी आणखी अशा शुभेच्छा देतो की तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. मी माझ्यातर्फे, हिवाळे पाटील कुटुंबियातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाखाच्या शुभेच्छा देतो. आपण आज बघितलं, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळे घेऊन स्वराज्याची निर्मिती केली, त्यांना पण कठीण होतं, पण त्यांच्या संग जे मावळे होते, तानाजी मालुसरे असो, बाजीप्रभू देशपांडे असो, यशजी असो, त्यांच्या संग जे मावळे होते, त्यांच्या खरंच त्या मावळ्यांच्या पूर्ण मेहनतीने आज स्वराज्य निर्मिती झालेली आहे. तसंच आज आपण जरांगे पाटलांना बघतो. जरांगे पाटलांना जे आज मराठा आंदोलन जे उभा केलं आणि त्याच्यामध्ये जे आरक्षण भेटलेले, त्या आरक्षणामध्ये सर्वात मोठा मावळा जरांगे पाटला संस्था म्हणजे सुनील भाऊ. त्याच्यामुळं असा मावळा भेटणं हे आता तरी शक्य नाही, पण खरंच सुनील भाऊची जी मेहनत आहे, आज मी बघतो की जरांगे पाटलाबरोबर खांद्याला खांदा देऊन अहोरात्र, म्हणजे रात्र पण बघितली नाही, दिवस बघितला नाही, प्रत्येक आंदोलनामध्ये खांद्याला खांदा लावून हे माणूस उभा आहे आणि ह्या माणसामुळे खरंच आज आपल्याला आरक्षण भेटलं.
अठरा वर्षापासून अविरत समाजकार्य करणारे आमचे सुनील भाऊ कोटकर गेल्या अठरा वर्षापूर्वी तेव्हा जे भेटले होते, तर आजपर्यंत आम्ही सोबत आहोत आणि सोबतच उन्हाळे, पावसाळे, हिवाळे सगळे बघून एकदम हलाखीच्या परिस्थितीत, सुनील भाऊची परिस्थिती एकदम हलाखीची असतानाही त्यांच्या मनात जे समाज कार्याचं जे वेड लागलेलं होतं त्या वेडापायी ते आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. तरी आमच्या सुनील भाऊ कोटकरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कार्याची पोचपावती असते. आपण वर्षानुवर्षे सामाजिक काम करत असतो, समाजासाठी आपण झटत असतो. तर हा जो दिवस असतो की हा जो दिवस असतो तो दिवस म्हणजे आपण केलेल्या सामाजिक कार्याची पोचपावती असते. आणि त्यामुळं सर्व समाजाचं प्रेम करतो आणि मी आजच्या अभिष्टचिंतनानिमित्त असं जाहीर करतो, जोपर्यंत माझ्या शरीरात शेवटचा श्वास आहे, रक्ताचा थेंब शिल्लक आहे, तोपर्यंत मी सर्व समाजाकरता झटत राहील आणि काम करत राहील.
तुमच्या वाढदिवसानिमित्त काय काय विशेष कार्यक्रम घेण्यात आले?
सकाळी आम्ही घाटीमध्ये अन्नदान केलं, अं, रक्तदान शिबिर घेतलं होतं दुपारी, वृक्षारोपण, असे अनेक कार्यक्रम राबवतो सकाळपासून, चारा वाटप असेल आणि आज हे शुभेच्छा स्वीकार कार्यक्रम चालू आहे शिवनेरी लॉनमध्ये.
हो, आज आपल्या वाढदिवसानिमित्त आपण आज समाजाला काय संदेश?
मी एक संदेश देईल नक्की, सर्वांनी निर्व्यसनी झालं पाहिजे. सध्या आजच्या तरुणांना सर्वात मोठी जर कीड लागली असेल आपल्या राज्याला, कीड ती लागली व्यसनाची कीड लागलेली आहे. व्यसना पोरं आपले व्यसनाधीन होत आहे. मुलांनी निर्व्यसनी राहिलं पाहिजे. कुठलं व्यसन मुलं न करता आपल्या करिअरवर ध्यान दिलं पाहिजे. आपल्या आई वडील आई वडील काय सांगतात ते त्याच्यावर ध्यान दिलं पाहिजे. आपले गुरुजन काय शिकवतात, आपला देव देश धर्मासाठी आपला वेळ लागला पाहिजे. ना की आज आपण बघतोय नशाखोरी जास्त वाढलेली आहे. बटन गोळ्या असतील, अनेक प्रकारचे नशा असतील, गांजा असेल, चरस असेल, बटन गोळ्या असतील, ही नशाखोरी थांबली पाहिजे. तरुणांनी स्वतःच्या शरीराकडे, करिअरकडे ध्यान दिलं पाहिजे आणि देव देश आणि धर्मासाठी काय काय करता येईल ते सर्व केलं पाहिजे आणि व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, एवढं सांगेन.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य इलेक्शन.